केएसए चषक फुटबॉल स्पर्धेच्या आजच्या तिसऱ्या दिवशी दुपारच्या सत्रात झुंजार क्लब आणि वेताळमाळ संघात लढत झाली. झुंजार क्लबनं दोन एक गोलनं हा सामना जिंकला. खंडोबा तालीम मंडळ आणि सम्राटनगर संघातील सामना एकतर्फी ठरला. शुभा घोष यानं सलग तीन गोल नोंदवत स्पर्धेतील पहिली हॅट्रिक केली. या बळावर खंडोबानं चार शून्य अशा गोल फरकानं सम्राटनगर संघावर सहज विजय मिळवला. Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशनच्या स्पर्धेनं यंदाच्या फुटबॉल हंगामाला गुरुवारपासून प्रारंभ झाला. स्पर्धेच्या तिसऱ्या दिवशी दुपारच्या सत्रात झुंजार क्लब आणि वेताळमाळ तालीम संघात सामना झाला. झुंजारकडून स्वप्नील तेलवेकर आणि सचिन साळोखे यांनी तर वेताळमाळकडून चंदन गवळीनं गोलची नोंद केली. या सामन्यात झुंजारनं दोन एक गोल फरकानं विजय मिळवला. सायंकाळच्या सत्रात खंडोबा तालीम मंडळ आणि सम्राटनगर स्पोर्ट्स संघात सामना झाला. खंडोबाच्या शुभा घोष या खेळाडूनं सामन्याच्या आठव्या, पंचवीसाव्या आणि एकतीसाव्या मिनिटाला गोलची नोंद करत या स्पर्धेतील पहिल्या हॅट्रिकचा मान मिळवला. त्याच्या जिगरबाज खेळीमुळं पूर्वार्धात खंडोबाला तीन शून्य अशी आघाडी घेता आली. उत्तरार्धात सम्राटनगरकडून गोलची परतफेड करण्यासाठी निलेश खापरे, रणवीर सिंग, निरंजन कामते, अभिषेक सिंग, मोहिम घोरपडे, शुभम दरवान यांनी केलेले प्रयत्न वाया गेले. दरम्यान सामन्याच्या चव्वेचाळीसाव्या मिनिटाला शुभा घोषनं चौथ्या गोलची नोंद करत संघाला भक्कम आघाडी मिळवून दिली. या सामन्यात खंडोबानं चार शून्य अशा गोल फरकानं दणदणीत विजय मिळवला. दरम्यान या स्पर्धेतील विजेत्याला एक लाख, उपविजेत्याला पंचाहत्तर हजार, तृतीय विजेत्याला पन्नास हजार तर चौथ्या क्रमांकाला पंचवीस हजार रुपये बक्षीस आणि चषक, तर शिस्तबद्ध संघाला दहा हजार रुपये, उत्कृष्ट चार खेळाडूंना प्रत्येकी दहा हजार रुपये देऊन गौरवणार असल्याची घोषणा मालोजीराजे छत्रपती यांनी केली.